आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच टॉप ए I stock सांगणार आहोत, परंतु त्यापूर्वी आपल्याला थोडी पार्श्वभूमी समजून घ्यायला लागेल. परंतु त्यापूर्वी पैसा पाणीला यासाठी सबस्क्राईब करा जेणेकरून आम्ही असे जे भन्नाट स्टॉक तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते तुमच्याकडनं मिस होणार नाहीत. चला तर मग सुरू करूयात. जेव्हा जगामध्ये यंत्रे उदयास येऊ लागली तेव्हा सगळ्यांना असं वाटत होतं की ही यंत्रे जी आहेत ती केवळ मानवी विचारांवर चालतील, त्यांना स्वतःचं मन नसेल आणि ती नेहमी मानवी हातातील बाहुले बनून राहतील. मात्र काळ बदलला आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जन्म झाला. हे तंत्रज्ञान असं आहे की जे शोध लागल्यापासून जगाला सातत्यानं बदलत आहे. हे तंत्रज्ञान आज आपल्या अवतीभोवती आहे. त्याचा वापर आपल्या स्मार्टफोन पासून ते आपल्या गाड्यांपर्यंत होतोय. येत्या काही वर्षांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जगाचा चेहरा मोहरा बदलून जाईल असं तज्ज्ञ म्हणत आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आजच नाही तर अनेक वर्षांपूर्वीपासून केला जातोय. आज त्याकडे जे लक्ष दिलं जातंय ते सुरुवातीला दिलं गेलं नव्हतं. आज ते भविष्यातील तंत्रज्ञान आहे असं मानलं जात आहे. त्यामुळे सर्वसामान्यांपर्यंत वेगानं हे तंत्रज्ञान पोहोचत आहे. भविष्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स मानवाच्या आणखी जवळ येईल. गुगल आणि अनेक मोठ्या टेक कंपन्या सेल्फ ड्रायव्हिंग कारपासून अजून काय काय बनवण्यामध्ये गुंतलेल्या आहेत. ही सगळी वाहने आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आणि ऑटोमॅटिकली चालतील आणि याचा मानवाला काहीही करण्याची याची गरज पडणार नाही. दुसरीकडे भारताच्या शेअर मार्केटमध्ये देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जातोय. सेबीने नुकतंच इन्व्हेस्टरसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित चॅटबॉट प्लॅटफॉर्म सेवा लॉन्च केलेला आहे. हा चॅटबॉट नुकताच बीटा व्हर्जनमध्ये लॉन्च करण्यात आलेला होता. इन्व्हेस्टरच्या सुरक्षिततेचा वापर करून तो तयार करण्यात आलेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर वाढतोय. जगातील अनेक कंपन्या यामध्ये गुंतवणूक करत आहेत. त्यामुळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपन्यांच्या शेअर्समध्ये अलीकडच्या काळामध्ये तेजी दिसून येते. तुम्हाला देखील ए आय कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करायची असेल तर भारतातील अशा कोणत्या कंपन्या आहेत ज्यामध्ये आता गुंतवणूक करण्याची मोठी संधी आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आणि आम्ही देत असलेली माहिती जी आहे ती आवडत असेल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदार अनेकदा अशा कंपन्यांवर किंवा अशा क्षेत्रात पैसे लावतात की ज्याचं भविष्य त्यांना उज्ज्वल वाटत असतं. आता येणारा काळ आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ए आयचा असेल यामध्ये शंका नाही. चॅट जीपीटी किंवा गुगल जेमिनायने आधीच बाजारामध्ये धमाका केला. चॅट जीपीटी अनेक कंपन्यांचं काम सोपं करतंय, अनेकांच्या नोकऱ्या देखील त्याने हिरावून घेतल्यात. दुसरीकडे ए आय सह काम करण्यासाठी सक्षम असलेल्या लोकांसाठी कामाच्या संधी देखील वाढत आहेत. या सगळ्या बाबी जर आपण लक्षात घेतल्या तर येणारा भविष्यकाळ जो आहे तो ए आयचा असेल असं म्हणायला अजिबात हरकत नाही. शेअर बाजारामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करणाऱ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये भरपूर तेजी येण्याची शक्यता मार्केटच्या तज्ज्ञांनी देखील वर्तवलेली आहे. आज आम्ही तुम्हाला अशाच काही कंपन्यांबद्दल माहिती देणार आहोत ज्यामध्ये तुम्ही पैसे गुंतवून काही काळ टेन्शन फ्री बसू शकता. तंत्रज्ञानाची बाजारपेठ झपाट्यानं बदलत आहे. त्याच्याशी संबंधित कंपन्या ज्या आहेत त्या सुद्धा वेगानं विस्तारत आहेत. सगळ्या लहान मोठ्या कंपन्यांनी ए आय सारखं तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केलेली आहे. साहजिकच या कंपन्यांच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवणं भविष्यामध्ये फायदेशीर ठरू शकतं. आपली पहिली कंपनी आहे टाटा एलेक्सी.
ही टाटा समूहाची कंपनी गेल्या पंचवीस वर्षांपासून तंत्रज्ञानावर आधारित नवनवीन शोधांवर काम करते. कंपनी सेल्फ ड्रायव्हिंग कारपासून ते व्हिडिओ अनालिटिक्स सोल्युशनपर्यंत सगळ्या गोष्टींवर काम करते. कंपनीचा सगळ्यात जास्त भर जो आहे तो ऑटोमेशनवर आहे. या कंपनीनं ए आय वापरून अनेक ओ टी टी प्लॅटफॉर्मसाठी सुद्धा काम केलंय. यामध्ये इंजिन रेकमेंडेशन असेल, एक्सरे असेल, स्क्रीनिंग असेल, या सगळी बरीच कामं देखील त्यांनी केलेली आहे. टाटा एलेक्सी दोन हजार वीस मध्ये पाचशे रुपयांपासून दोन हजार बावीसला दहा हजार पाचशे रुपयांपर्यंत आलेला शेअर आहे आणि तो आता सत्तेचाळीस टक्के करेक्ट झाला. तिथून आता पुन्हा एकदा त्याने नवीन रॅली देण्यासाठी सुरुवात केलेली होती. स्टॉकचा ट्रेंड जरी अप असला तरी एकदम गुंतवणूक करण्यासाठी स्टॉक जरा रिस्की लेवलला आहे. स्टॉकला सहा हजार पाचशे जवळ चांगला सपोर्ट आहे तर नऊ हजारच्या जवळ स्टॉकला एक रेझिस्टन्स आहे. जर सहा हजार पाचशे जवळ हा स्टॉक जर टिकला तर तुम्ही लॉंग टर्मसाठी हा स्टॉक घेण्याचा विचार करू शकता. स्टॉकने जर नऊ हजारची लेवल तोडली तर स्टॉक चांगली अपसाईड मूव्ह देऊन नवीन हाय मारू शकतो. आता ए आयच्या दुसऱ्या स्टॉककडे येऊयात. आपली दुसरी कंपनी आहे बॉश लिमिटेड. ही कंपनी ऊर्जा आणि तंत्रज्ञान निर्मितीमध्ये काम करते. याशिवाय ग्राहकांच्या उपयोगी अशा वस्तू, औद्योगिक तंत्रज्ञान आणि मोबिलिटी सोल्युशन्समध्ये देखील सेवा देण्याचं काम करते. बॉशने व्हिज्युअल क्वालिटी इन्स्पेक्शन्स म्हणजेच व्ही क्यू आय नावाचा एक फीचर विकसित केलेला आहे, जे ए आय वर आधारित आहे. कंपनी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ए आयची उत्पादनं तयार करते. स्टॉक सध्या त्याच्या ऑल टाइम हायला ट्रेड करतोय, म्हणजे जवळपास छत्तीस हजारांच्या जवळ ट्रेड करतोय. स्टॉकने या वर्षामध्ये जवळपास साठ टक्के रिटर्न्स आधीच दिलेले आहेत. जर स्टॉकने इथे एक छोटा बेस जरी बनवला तरी स्टॉक अजून एक चांगली रॅली देऊ शकतो. स्टॉकला एकतीस हजारांच्या जवळ चांगला सपोर्ट आहे. तिसरी कंपनी आहे केल्टन टेक सोल्युशन्स. ही company digital transformation, enterprises mobility, virtual reality, analytics, internet of things आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेवा पुरवण्याचे काम करते. कंटेंट तयार करणं, कंटेंटचा सारांश तयार करणं यावर ही कंपनी अधिक चांगलं काम करते. स्टॉक टेक्निकली जर बघायचं झालं तर सध्या स्टॉकचं स्ट्रक्चर निगेटिव्ह आहे. स्टॉकने जर एकशे पंधरा एकशे वीस जवळ सपोर्ट घेतला आणि जर बेस बनवला तर स्टॉक पुन्हा एकदा वर जाण्यासाठी तयार होऊ शकतो. पण सध्या तरी जोपर्यंत स्टॉक मागचा स्विंग हाय पूर्णपणे मोडत नाही तोपर्यंत, म्हणजेच एकशे सत्तरची जी लेवल आहे ती मोडत नाही तोपर्यंत किंवा खालच्या लेवलला एक बेस बनवत नाही तोपर्यंत गुंतवणुकीसाठी चांगला नाही. चौथी कंपनी आहे हॅपीएस्ट माइंड्स टेक्नॉलॉजी. कंपनीच्या जनरेटिव्ह ए I business सर्व्हिसेसचे अध्यक्ष आणि सीईओ श्रीधर मानता यांच्या मते कंपनीने आतापर्यंत वीसहून अधिक ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार जनरेटिव्ह ए I solution सेवा पुरवलेली आहे. ते म्हणाले, आमच्याकडे विविध क्षेत्रातील एकशे वीसहून अधिक फीचर्सवर काम केलेले आहे. आणि हॅपीएस्ट माइंड्सचा I P O September दोन हजार वीस मध्ये आला होता. तीनशे पन्नास रुपयांना हा स्टॉक लिस्ट झाला होता. टाटा एलेक्सी बरोबरच हा सुद्धा असा एक स्टॉक आहे जो दोन हजार वीस एकवीसचा मल्टीबॅगर म्हणून ओळखला जातो. एका वर्षामध्ये दहा पट परतावा देणारा हा स्टॉक दोन हजार एकवीसच्या दिवाळीपासून डाऊन ट्रेंडला आहे. स्टॉक जर सातशे पन्नासच्या लेवलला सस्टेन करू शकला नाही तर स्टॉक पाचशे ऐंशी सहाशे लेवलपर्यंत सुद्धा येऊ शकतो. स्टॉकने याआधी सुद्धा अनेक वेळा नऊशे ते हजार या लेवलला रेझिस्टन्स घेतलेला आहे. ही लेवल महत्वाचीच ठरेल.
आणि ही लेवल जर स्टॉकने तोडली तर स्टॉक नवीन रॅली देण्यासाठी तयार होऊ शकतो. आपली पाचवी कंपनी आहे पर्सिस्टंट सिस्टम्स. ही कंपनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग मधली एक अग्रगण्य कंपनी आहे. कंपनीचा भर जो आहे तो अवघड कामे सोपी करण्यावर आहे. काही महिन्यांपूर्वी पर्सिस्टंट सिस्टम्सने गुगल क्लाउडच्या सहकार्याने जनरेटिव्ह ए I launch केलं. कंपनीने असं सांगितलं होतं की याद्वारे क्लायंट त्यांचा ए आयचा प्रवास जो आहे तो सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत समजू शकतात. प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून ते आपला व्यवसाय वाढवू शकतात. अनेक I T stock जेव्हा पडत होते किंवा I T sector जेव्हा करेक्शन देत होतं तेव्हा हा स्टॉक एकमेव असा होता जो नवनवीन हाय मारत होता. I T सेक्टरमधून जाणाऱ्या टी सी एसला दोन हजार बावीसचा हाय काढण्यासाठी दोन हजार चोवीसची वाट पाहायला लागली. तेच पर्सिस्टंटने हा हाय केवळ पाच महिन्यामध्ये काढला आणि तिथून सुद्धा दुप्पट परतावा दिलेला आहे. स्टॉक सध्या ऑल टाइम हायला ट्रेड करतोय, त्यामुळे नक्की किती वर जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. एवढा वाढलेला आहे तो स्टॉक आणि म्हणूनच अजून वाढणार नाही असं सुद्धा कोणी समजू नका. स्टॉकच्या लेवल जर बोलायचे झालं तर चार हजार नऊशे आणि चार हजार तीनशे हे दोन चांगले सपोर्ट आहेत. जोपर्यंत स्टॉक शॉर्ट टर्म मध्ये होल्ड करून आहे तोपर्यंत स्टॉक ट्रेंडमध्ये राहील. जर तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायची असेल तर आम्ही ज्या कंपन्या सांगितल्या आहेत त्यांचे पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहेत. मात्र शेअर्समध्ये गुंतवणूक करत असाल तर तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची नक्की मदत घ्या. आणि एका ठिकाणी मात्र तुम्हाला कोणाचीही मदत घ्यावी लागणार नाही, ती म्हणजे नवीन गोष्टी शिकण्यासाठी. श्रीमंत होण्यासाठी परफेक्ट फायनान्शियल प्लॅन कसा असावा हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर डाव्या बाजूला जो व्हिडिओ दिसतोय तो एकदा नक्की पहा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.